पुलाव. हा मग कांदा काप.
खायचंय.
कांदा कापत नाही
मी का मी चालली बाहेर आता फिरायला.
फिरायला एवढं रात्रीचं. चल मग मला बी येऊ दे.
चला.
करू राहील तुम्ही इथं बिर्याणी करायची तर
आम्हाला बिर्याणी करायची आता.
बिर्याणी पुलाव करायचा आपल्याला. <laughs> मी तिला तेच म्हटलं होतं बिर्याणी.
चुल्याला टपावर राहिलं.
ही कोणी आणलं एक?
मी आणलंय. आता तुम्ही तुम्ही आणा आता एक.
मग अजून दोन घेऊन ये. नाही नाही असं नको करू, घेऊन ये.
ते लय मोठी आहे वाढली.
चल ना मग.
लय थंडी आहे इकडं.
वाढलं परत नेऊन ठेवू.
हा परत नेवतो मग.
चला
चला
चला.
तुम्ही पण येते का?
हा
चला मग. चला अजून एक वीट घ्या. किती
चला.
चला, मी दोन घेतल्या.
विटा घेतल्या?
मी एक घेतली.
ओके चला.
आम्ही काहीच नाही घेतलं.
तू का बरं काय नाही घेतलं?
असं असं ती फक्त खायच्या पुरती.
हा काहीच घ्यायला पाहिजे होतं. मी पण एक वीट घेतली आहे. आणि चला हा, आपली चूल मांडून झाली आहे.
म्हणजे तुमचं म्हणणं असं आहे तिन्ही बाजून लाकडं घालायचे का?
आता पेटवायचं आहे. नाही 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 हे असं ठेव ना थोडस. हा थोडस असं कर. हे झालं आता. ओके का? हा
ही इकडे घेतली ना, हे दगडा होती इकडे राहू दी. मग आता तिकडे हे करा, हे इकून करा.
मग पाय मग जाय लाकडं घेऊन ये तू. आणि तू पण. आणि तू कांदा कापला नाही का अजून?
कुठे लाकड?
जाय मग
लाकड कुठे?
बस का?
तू जाय लाकडं आणायला.
लाकड कुठे?
लाकडं आता मला माहित नाही कुठे लाकड सापडावं लागेल.
चल चला.
हा बस का?
जाय
ठीक आहे तिकडं.
झालं का?
तुम्ही पण चला.
बस का?
वय नानीला विचारून लाकडं कुठे.
लाकड कुठे?
इकडे ते
ते
हे झालं
करेक्ट आहे.
एकदम करेक्ट आहे. झाले आता एकदम परफेक्ट.
सरक साईडला.
चला आता लाकडं पण आले.
लाव तेल, लाव
तेल आण बरं. जाय
कांदा,
पल्लवी तेल आण.
हा झाड तर वर दे ना अजून, थांब ना.
हिरव्या मिरच्या
बटाट लागला. सगळे कांदे कापले ना पण. हा
थोडे बाकी एवढे काय करायचे?
लागल ग बाई, सांग तू हिला.
ते ना
सांग बरं तू.
लागला का पुन्हा?
हा
लागल्यावर नंतर कापून ते
फरक पडेल काय? पेटलं पेटलं पेटलं
बस ना.
पेटलं. टाक चाल पटकन तेल.
परत काळी होती का काय होती काय माहिती.
का बरं?
झाकण ठेवा दुसरं नाही.
नाही नाही झाकण नाही ठेवणार.
काय झाकण ठेवल्याशिवाय कसं काय शिजून ते?
नंतर ठेवा थोडं जा हे झालं का
हा हा बर चालेल ना. टाक चाल पटकन तेल.
तेल टाकते बघ,
टाक ना मग तेल.
उद्घाटन झालं आता.
हे परतावायचं असं ना.
उद्घाटन झालं.
हम्म.
हा काय ग आज काय करू राहिली?
पुलावचं उद्घाटन झालं.
दूर लागतंय
अगं मग थोडं पुढं कर ना, तोंड डोळे बंद करून घे ना. सांग तू काहीच नाही शिकवलं हिला.
ना, थोडस तेल ठेव ना.
हे बघ कशाला
वत ना ते सगळं.
एवढं लय जास्त होईल मला असं वाटतं.
करती का?
मी मटण धुते आता.
आता त्याच्यात काल टाकलं तिथे ते
मटर का चिकन?
ते चिकन, आम्ही चिकनला मटण म्हणतो ना, म्हणजे मटनला मटण म्हणतो, चिकनला मटणच म्हणतो.
धू मग पटकन. का बरं?
दोन्हीला एकच.
मग धू मग पटापट आता. धू मग मटनच. <laughs> तापलं का योगिता तेल?
तापलं.
तापलं?
नाही तापले अजून.
ही योगिता खोटं खोटं बोलती.
नाही तापले. जाऊन जातील बरं का.
हा
तापलंय.
लय तापलंय ते.
लय तापलंय ते,
योगी हे घाल त्याच्यात बघ.
कुठं तापलंय ते लई.
काय टाकलं?
ओके, खडे मसाले टाकले ना.
पहिला कांदा टाकायला पाहिजे होता.
हे काय कांदा पण टाकते ना.
पहिला कांदा मग खडा मसाला टाकायचा.
नाही नाही बरोबर आहे,
ते जळून जातं त्याच्यातलं हे.
जाऊ दे आता, तिने केलंय तिच्या हिशोबाने, हो दे. सुमित तूच बनव बरं. ये बाई बसली आता इकडं साईडला, रुसली ती. तू काय बोलली तिला?
मी काहीच नाही बोलली ती.
ये बाई योगिता बोलली म्हणून तिला राग आला.
मी काहीच नाही बोलले.
तूच बोलली तिला. ते बघ आता ती काहीच करणार नाही सुमित, तूच कर आता.
जाळ घालती ना.
हा
ते जाळ घालाल ना.
जाळ घाल, जाळ घालायचं काम करते.
हा का?
तांदूळ.
चिकन धुवून झालेलं आहे एकदम असं स्वच्छ धुतलेलं चिकन. खरंच चांगलं धुती तू चिकन
हा पहिल्यांदा धुते ना.
रोजची सवय आहे, रोजची सवय आहे.
पहिल्यांदा का रोजची सवय?
हा म्हणून चांगलं धुते पहिल्यांदा.
अरे वा.
त्यांच्या घरी कोंबड्या आहे.
हा मग काय दररोज कापिता का? <laughs> हा का रे, मग काय दररोज कापिता का?
नाही मग सवय आहे असं.
हा हा चला सगळं मिक्स करेल का?
हा
हम्म.
बरोबर आहे. मग जळायला वाटतं मसाला.
जळलाच पाहिजे,
हा जळेल जळेल लागायचं नाही तर.
जळला पाहिजे.
दही टाकलं आता. आता एकदम जोरात विषय बर का. हॅलो पटापटा टाकलं चिकन आता. हॅलो
हा थोडं पाणी चलो हलव नीट.
दे, मी पण जरा हलवतो व्हिडिओ मध्ये. टाक पाणी.
नाही थोडस हेच राहू द्या, सगळ्यांना टाकायचं एकत्र.
ओके
थोडंसं हे होऊ द्या ना, मग राईस टाकू.
लय मस्त वास येतोय.
रस्सा खाऊन पाय, एक नंबर झाला असं.
धर का.
पण मीठ नाही टाकलं.
कोण घेत आहे? मीठ नाही पण त्याच्यामध्ये मीठ शेवट टाकायचंय.
पण मला गुरुवार होते मला.
जाय मग ते खाऊन घे, वय घरचं वय घरचं खाय वय.
पण म्हणजे मी गुरुवार उपवास
आम्ही खाते.
ना
नाही धरेल, धरायचं.
मीठ शेवट.
मग मीठ कधी टाक मधी? मीठ भात टाकून दिलं नानीनी. ते बाय तिकडं बाय.
नाही नाही, ते एकच होणार आहे ना मग.
हा मग ठीक आहे ना, म्हणून तर आता म्हणालो ठेवा आता झाकण. ओके, आता झाकण आलेलं आहे.
हे कोणतरी हातात पकडा नाही तर कुठेतरी ठेवा, पण याच्यावर ठेवू नका.
आता जरा वेळ टाक.
घाल ग जा.
ओके, आता तांदूळ टाकून झालेले आमचे. आणि हे आमचे प्रेक्षक वाट बघताना. ही बघ, ही एक योगिता काय.
मी जाळ घालते.
हा सगळ्यात महत्वाचं काम तर योगिताच करते. ओके एकदम. हा
पहिला मग
टाका पाणी,
महिने हा एवढं सांगते.
टाका पाणी, टाक टाक, जळवलं जळवलं टाक.
टाक टाक पटकन.
द्या ते का दे.
नाही का दूर सगळ्याच बाजूला पळून राहिलाय.
अय बास ना बाई.
बस बस बस,
नाही टाक.
दे इकडं
गेम खेळतो आता.
झाकण ठेवा आता पटकन याच्यावरती. मी भरपूर मेहनत केली आता.
वा रे वा, मेहनत आम्ही करा, करेक्ट तुम्ही घ्या.
<laughs> ठेवा पटकन झाकण. ओके चला, आता झालाय ना, उतरव चल पटकन.
हा झाला ना.
दाखव तुझी ताकद. नाही चटका बाजूला बरं का नाही तर.
हे काय
येस.
तिथं कशाला ठेवायचं ना तिथं.
कुठं नको जाऊ दे इथं बसू, ये राहू दे इथंच.
ती वाढेल ना सगळ्यांना. हा मी वाढत होते मग.
तू वाढती का?
हम्म. इथं इथं ठेव, इथं इथं
कुठं? उचल ना मग,
उचल रे.
तू उचल ना.
एक पण होऊ शकतंय, तू उठून येडा पण येऊ शकतोय.
काय?
तिकडे बसायला तुम्हाला जागा होईल असं म्हणते मी.
हा असं बरोबर आहे. चटका बसल कीर्ती, एवढी ताकद तो मध्ये बी.
हा हा
नाही नाही, ओके ओके.
धर ग.
आल्या पत्रवाळ्या पण आल्या.
बसा आता चला पटकन.
वाढ चल पटापटा आता. आता आम्ही बसतो जेवायला.
लागा सर.
सगळे तयार आहे का जेवायला? हा आवाज नाही ते.
हा
ओके चला आता करा सुरू.
मग थांबणार आहे का आम्ही कोणता?